हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अरे, बऱ्याच दिवसांनी हा पक्षी दिसला. चला, माझ्या झाडाला बघा ना, छानशी दोन गुलाब आलेत. आपल्या झाडाला फूल आलं की होणारा आनंद, असं आपल्या लहान मुलाचं आपल्याला कसं कौतुक वाटतं तसं आपल्या झाडांचं आहे. चला, आज आहे खूप सारी गडबड, लवकर निघायचं आहे. गेले 4 दिवस मी लवकर जाते. तर ब्रेकफास्टमध्ये फ्रूटसोबत हा मल्टीग्रेन आटाचा डोसा पण ब्रेकफास्टसाठी बनवला आहे अहोंना आणि मला. मला लंच तिकडेच आहे, त्याच्यामुळे घरातल्यांचा डबा बनवायचा आहे ना, पण आपल्याला किती जरी बाहेर असेल जेवण तरी अहोंसाठी, आकाशसाठी हे सगळं करावंच लागतं. असं असतं बायकांचं. आपल्याला स्वतःला जरी बाहेर कुठे लग्नाला, कार्यक्रमाला, पार्टीला जायचं असेल तरी घरी सगळं करावंच लागतं आणि आपण ते करतो, कारण आपलं त्यांच्यावर प्रेम असतं, आपल्याला त्यांची काळजी असते. कारण आता परत मी नाही केलं तर ते लोकं बाहेर खाणार आणि हा शक्यतो आम्ही बाहेर खायचं अवॉइड करतो आहे ना आता, त्याच्यामुळे चला, हा मल्टीग्रेन आट्याचा डोसा अचानकपणे उपयोगी होतो, कारण पीठ तयारच असतं, फक्त दही घालायचं असतं, मिरची टाकली, कोथिंबीर टाकली आणि डोसा तयार. चला, झालं आहे आवरून, आता निघायचं आहे. तर जायच्या आधी तुमच्याशी थोडंसं बोलते. म्हणजे मी सगळं काम आवरून मला थोडा तरी 5-10 मिनटं वेळ ठेवते, कधी जर मला काही एखादा विषय बोलायचा असेल तर. सध्या मला लवकर जावं लागतं आहे आणि जरा म्हणजे आपलं टायमिंग थोडंसं चेंज झालं तर आपलं सगळं गणित बदलून जातं, कारण आपलं जर रोजचं कामाचं काय म्हणतात ना, एक ठरलेलं असतं, सगळं सेटिंग झालेलं असतं, सगळीच गडबड आहे. म्हणजे आपल्याकडे हेल्पला येणारी जी असते आपली मदतनीस, तिलाच वेळ सांगावी लागते, सगळंच असतं. स्वयंपाकाची गडबड होते, ब्रेकफास्टची गडबड होते. आणि आता मी आज ब्रेकफास्ट का केला, टिफिन घेऊन जात नाही ना मी. आता असतात ना आपल्या कामासंबंधीचे काही ट्रेनिंग्स वगैरे असतात, ते चालू आहे. मी आता आठवडाभर लवकरच जाते, आज शेवटचा दिवस आहे, तर म्हटलं बोलूया थोडंसं. चला बसून बोलते. आहा, कारण उभं किती राहणार. तर बोलायचा विषय असा की स्वयंपाक येत नाही म्हणजे काय, असा प्रश्न बायकांचा असतो ना. हिला स्वयंपाक येत नाही, तिला स्वयंपाक येत नाही. म्हणजे आजकालच्या मुलींना स्वयंपाक तसा इतका काही येत नाही. म्हणजे पूर्वी कसं लग्न झालं म्हटलं की तिला स्वयंपाक सगळा आला पाहिजे, तिला सगळं शिकवूनच पाठवलं जायचं. नंतर नंतर हळूहळू जमाना बदलत गेला ना, मग मुली बाहेर पडल्या कामानिमित्त. आता आमची जी पिढी आहे, म्हणजे आम्ही 95 2010पर्यंत ज्या काही मुली घराबाहेर पडल्या जॉबच्या निमित्तानं, त्यांनी ना सगळं बॅलन्स केलं. घर, कुटुंब, घरातली कामं, हे सगळं येत होतं त्यांना. येत होतं म्हणजे इतकं पण नव्हतं येत, पण तरीसुद्धा त्या शिकल्या. पण आजकालच्या मुली कशा आहेत माहिती आहे का, हल्लीच्या मुली, त्यांना इतका वर्कलोड आहे, इतकं प्रेशर आहे, इतकं त्यांनी बुद्धीचा कस लावला आहे त्या पदापर्यंत जाण्यासाठी, पोहोचवण्यासाठी, की त्यांना हे स्वयंपाकसारख्या गोष्टी शिकण्यासाठी वेळच मिळाला नाही. या काळातली मुलगी जर लग्न करून घरात आली तर आपण तिच्याकडून अशा अपेक्षा ठेवणार की उद्याच तिने सगळा स्वयंपाक बनवला पाहिजे, ते चुकीचं आहे ना.
आता माझंच उदाहरण सांगायचं म्हटलं तर 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट. जेव्हा मी लग्न करून आले तेव्हा मला ना इतकाच स्वयंपाक येत होता, डाळ भात भाजी चपाती. येत नव्हतं असं नाही, पण थोडंच. पण बाकीचे पदार्थ कसे बनवतात ते माहीत नाही. कामापुरतं शिकले होते की उपाशी राहू नये इतकं शिकले होते. कारण लवकर घराबाहेर पडलो, लवकर म्हणजे जॉब लागला, शिक्षण होतं, त्याच्यामुळे कधी स्वयंपाकाकडे लक्ष नाही गेलं. म्हणजे आईने थोडं तरी शिकवलं होतं. जेव्हा पण आई गावी वगैरे जायची तेव्हा आम्ही मॅनेज करायचो, माझी बहीण मी काही ना काहीतरी बनवायचो, तितकं शिकलो. आणि आता लग्न होणार आहे तर तेवढं माहीत होतं की भाजी करायची, भात करायची, पण बिर्याणी कशी करायची, पुरणपोळी कशी करायची, मोदक कसे करायचे, अळूवड, एवढं सगळं काही येत नव्हतं मला. मी ते प्रतिभा कोठावळ्यांचं पुस्तक 300 रुपयाला, त्यावेळेला 300 रुपये ते विकत घेतलं, त्यातलं बघून बघून शिकत गेले, शिकले. आता येतं आहे बऱ्यापैकी हळूहळू. आता तर काही यूट्यूबचा जमाना आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. पण सुरुवातीला मी गेले तर माझी अशी धावपळ झाली होती त्या घरामध्ये, मला काही येत नव्हतं. काम चालवू शिकणं, हौस म्हणून एखादा पदार्थ माहेरी बनवणं, आईच्या हाताखाली काम करणं हे वेगळं असतं. आणि जेव्हा आपण एखाद्या घरात सून म्हणून जातो तेव्हा आपलं जी जबाबदारी पडते ना ती खूप वेगळी असते. मनामध्ये धाकधूक धाकधूक होती माझ्या पण. मला एकदा सासूबाईंनी सांगितलं ते बेसनची पोळी कर, मला कुठे येते, आता येते, पण तेव्हा ती चिकटू नये, त्याला कसं करायचं, त्यात काय घालायचं माहीत नाही. मी अशी बघतच उभी राहिली. आणि कधी माझ्याकडून ना शेंगदाण्याचं कूट जास्त पडायचं, कधी घट्ट व्हायचं, कधी पातळ व्हायचं, असं चालू होतं. मग कसं असतं, अपेक्षा वाढतात ना. बरं, आता आपण मुलींना असं म्हणू शकत नाही की तुला हे आलंच पाहिजे, किंवा ज्या working woman आहेत त्या कधी-कधी ॲडजस्ट करतात, एखादा पदार्थ बाहेरून मागवतात, कधी काही वेळ झाला, उशीर झाला तर ऑर्डर करतात. काय करणार, पर्याय नाही त्यांच्याकडे. मग त्यावेळी आपण असं म्हणू शकत नाही तू आज हा सण साजरा नाही केलास. त्यांना करायची खूप हौस असते, पण वेळ नाही त्यांच्याकडे. कारण मला हा विषय का सुचला माहिती आहे, कमेंटमध्ये मला कोणीतरी त्या दिवशी लिहिलं होतं की तुम्ही स्वतःच मोदक बनवायचे कशाला. कदाचित त्यांनी माझे मागचे पुढचे व्हिडिओ बघितले नसतील, नवीनच असतील, त्यांना माहीत नसेल की मी पण वर्किंग आहे, मला घरी यायला 7-7:30 झाले होते. त्यामुळे त्या दिवशी मी म्हटलं की मोदक आपण विकतच आणूया, काहीतरी संकष्टी होते. बऱ्यापैकी मी कधी कधी बनवते, माझ्या घरात गणपती असतात, मी शिकते, मला तर येतं सगळंच येते बऱ्या प्रमाणात. पण कधी कधी वेळेअभावी काही करू शकत नाही, त्यावेळी चालून घेतलं पाहिजे. मग असा अट्टाच नाही की इथेच बनवलं पाहिजे, घरीच बनवलं पाहिजे. माझ्यासारख्या इतरही महिला आहेत ज्या घड्याळाच्या काट्यावर धावतात. मग असंही म्हटलं जाईल, मग तुला रील बनवायला, व्हिडिओ करायला वेळ असतो, मग तुला मोदक बनवायला वेळ नाही का? तो माझ्या आवडीचा प्रश्न आहे. एखाद्या स्त्रीने सततच किचनमध्ये स्वतःला गुंतवून ठेवावं, कायम घरातल्याच कामामध्ये जुंपली जावी ती स्त्री, असं काही नाही आहे ना. आपल्या पण स्वतःच्या आवड आहेत किंवा मला माझे छंद आहेत, माझ्यासाठी वेळ काढायचे ते मी करतेच. आणि ते मी कधी करते हे माझं मलाच माहिती आहे की कोणत्या दिवशी करते. वर्किंग डेजमध्ये मी सगळं करत नाही, मी सॅटर्डे संडे माझ्यासाठी वेळ काढून त्या सगळ्या गोष्टी करत असते.
किंवा मध्ये आधी आज मी वेळ काढला आहे तुमच्याशी बोलायला. ते माझं माझं प्लॅनिंग असतं, आपलं आपलं प्रत्येकाचंच असतं. घरात राहणारी स्त्री असू दे, ती सुद्धा बिझी असते. तिला पण कधीतरी वाटलं, कंटाळा आला की नाही मी करू शकत, तिचे काही छंद असतील, तिला काही आवड असेल, ती करू शकते ना. पण हा जर स्वयंपाकाला उशीर झाला किंवा काय केलं नाही तर नावं ठेवणारा आपण बायकाच असतो एकमेकींना. मग सासू सुनेला ठेवेल, नणंद भावजेला ठेवेल, एखादी मैत्रीण मैत्रिणीला ठेवेल, एखाद्या व्ह्युअर्स एखाद्या माझ्यासारख्या व्हिडिओ करणाऱ्या महिलेला ठेवेल, हिला काय कामधंदे नाहीत, हिला नेहमी बाहेरच मागवते, कधी काय करते की नाही कुणास ठाऊक. बोलणार, बोलू दे, त्यांचं काम आहे बोलायचं. पण मोस्टली पुरुष नाही बोलत, आपण बायकाच एकमेकांना समजून घ्यायला कमी पडतो, एखाद्याची बाजू समजून घेत नाही. किंवा कोणीही असू दे, आपली नवीन येणारी घरात येणारी सून असू देत, आपली जाऊ असू देत, आपली मैत्रीण असू देत किंवा कुणी असू देत, की स्वयंपाक येणं हाच एक उत्तम गृहिणीचा क्रायटेरिया आपण ठरवलेला आहे किंवा एका आदर्श स्त्रीचा क्रायटेरिया ठरवलेला आहे. का एखादी स्त्री, आता ही जर कल्पना चावला आहे किंवा ही सुनीता विल्यम्स आहे किंवा इंदिरा गांधी आपल्या पंतप्रधान होत्या, सिंधुताई सपकाळ आहेत, अजून मोठमोठे काही कलाकार लता मंगेशकर आहेत किंवा इतर कंपनीच्या कोणी CEO आहेत, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे, त्या आपापल्या क्षेत्रात इतकं काम करतायत की त्यांना स्वयंपाक येणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं नाही आहे. स्वयंपाक किती येतो या कसोटीवर तुम्ही एखाद्या स्त्रीची पारख करू शकत नाही किंवा घरातलं ती काम किती करते, करतेच ती करा, तरीसुद्धा स्त्री अशी आहे ना, ही ते आजकालची असू देत किंवा 30 वर्षापूर्वीची असू देत किंवा आजकालच्या ह्या ज्या मुली आहेत त्या खूप शार्प आहेत, त्या बरोबर सगळं मॅनेज करतात. एखाद्या वर्किंगसाठी हेल्प घेतली असेल त्या महिला, त्यांना अरेंज करून देणं, त्यांना सांगणं, ते सगळं सांगड घालणं त्या करतात आणि त्यांना आवड आहे, त्या शिकतात. पण त्यांना वेळ द्या, त्यांना अवधी द्या. आलेल्या नवीन घरामध्ये कोणी जी एक येते तिच्याकडून लगेच अपेक्षा करू नका. पूर्वीचा काळ वेगळा होता, 20-25 वर्षापूर्वीच्या आमच्या वेळच्या महिलांनी घर संसार सगळंच बघितलं, पण आताच कामाची वेळ पण वाढलेली आहे. ज्या म्हणजे आमचे कामाचे तास, प्रायव्हेटमधले कामाचे तास, सगळं सगळं प्रकार बदललेलं आहे गणितं. आणि कसं असतं, मुली आईकडे असताना थोडंसं लाडाकोडातच वाढतात, शिकतात त्या, करतात त्या. एखादा पदार्थ बनवणं गोष्ट वेगळी. मी सुद्धा 20-25 वर्षापूर्वी एखादा दुसरा पदार्थ हौसेने बनवलेला, पण कधी किचनमध्ये इतका वेळ, आणि ना मला स्वतःला किचनमध्ये जास्त वेळ राहायला आवडत नाही. मी करते पटपट पटपट बाहेर येते, लोकांमध्ये बसायला, मिसळायला, मिस्टरांशी गप्पा मारायला. आमचं एक असतं, काम आवरायचं आणि स्वतःसाठी वेळ काढायचा. फार किचनमध्ये गुंतून राहत नाही. आवडतं करायला, वेळ असेल तर करायचा, वेळ नसेल तर ॲडजस्ट करायचं आहे, त्याच्यात भागवायचं, कधी मागवायचं. म्हणजे ही मानसिकता आपण बदलायला पाहिजे ना, की स्वयंपाक का येत नाही हा मापदंड एखाद्या स्त्रीचं कर्तृत्वाचं मोजमाप करण्यासाठी लागू करणं कितपत योग्य आहे.
एखादी आता मी म्हणत नाही की वर्किंग वुमनच, घरात असणारी स्त्री, गृहिणी ही कधी-कधी काही घरात असणाऱ्या स्त्रियांना नाही आवडत, त्यांना त्यांचे वेगळे छंद असतात. कुणाला ना क्लिनिंगचा छंद असतो, साफसफाई त्या व्यवस्थित करा, पण स्वयंपाक नाही. आपण स्वयंपाकाला खूप महत्त्व दिलं. पुरुष छान स्वयंपाक करतात की. पूर्वी तुम्हाला माहिती आहे का, स्वयंपाक करणं आपण आचारी बोलवतो, कारण आपल्यापेक्षा पुरुषांना स्वयंपाक चांगला येतो असं मला वाटतं. <laughs> आणि दोघांनी केलं पाहिजे, माझं असं मत आहे. ज्यांना आवड आहे ज्याच्यामध्ये ते त्यांनी करावं. तर कमेंट्स एखादी पडली की त्याच्यावर विषय सुचतो. मला फरक पडत नाही, कमेंट्स करा, निगेटिव्ह करा, पॉझिटिव्ह करा, फक्त भाषा चांगली वापरा. एखादी गोष्ट मला येत नाही तर तुम्ही सांगू शकता की अशा पद्धतीने करा. म्हणजे जर त्या ज्या कोणी महिलेने कमेंट्स केली होती, मी नंतर ती डिलीट केली, खरं सांगते, कारण मला ना पॉझिटिव्ह लोकं आवडतात. मी ह्या माझ्या व्हिडिओमधून मला जितका पॉझिटिव्हिटी देण्याचा प्रयत्न करा तेवढा करते. आनंदी राहा, हॅप्पी राहा, आहेत त्या गोष्टी ॲक्सेप्ट करा आणि त्यातनं आपल्या आनंदाचा मार्ग शोधा. म्हणजे माझे ब्लॉग्स पण मी असे करते की ज्यातनं तुम्हाला आनंद मिळावा, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक व्हावा, त्याच्यातनं आनंद घ्यावा. किती येते, काय दुःख आहे, काय अडचणी आहेत हे सांगण्यापेक्षा काय आनंद घेता येतो छोट्या छोट्या गोष्टीतनं, कसं आपण हॅप्पी लाईफ जगू शकतो हे सांगण्याचा माझा एक प्रयत्न असतो. आणि असं म्हणतात, पॉझिटिव्ह लोकांच्या आसपास राहा, आनंदी लोकांच्या जवळ राहा, तुम्ही आनंदीच राहा. सतत रडत राहणारे, नावं ठेवणारे, कटकट करणाऱ्या लोकांच्यामध्ये राहिलं तर आपली मानसिकता तशीच राहते. चांगलं आहे ते शोधा, चांगल्याला स्वीकारा. तर समजा मला जर अशी कमेंट आली असती, पुढच्या वेळेला ताई तुम्ही वेळ काढून मोदक आम्हाला कसे बनवतात ते दाखवा, किंवा तुम्हाला मोदक येतात का आम्हाला बघायला, किंवा तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने ती कमेंट टाकली, वेगळ्या आक्षेपार्ह शब्द वापरून, तर मला नाही आवडणार. कारण हे माझ्या आनंदासाठी हे चॅनल सुरू केलेलं आहे की ह्यातनं मला आनंद मिळतो. मग एखाद्या कमेंट्समुळे माझा आनंद हिरावून घेतला जात असेल तर कमेंट आपण डिलीट करू शकतो. किंवा कधी-कधी पहिल्यांदाच व्हिडिओ बघणारे काही लोक असतात, ते पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही एखाद्या व्यक्तीला जज नाही करू शकत. मागचे पुढचे तुम्ही तिचे व्हिडिओ बघा त्या व्यक्तीचे, कोणी मीच आहे असं म्हणत नाही, दुसरी कोणीही यूट्यूबर असेल, व्लॉगर असेल किंवा दुसरं काही डान्स गाण्याचे व्हिडिओ असतील, मी तर सगळेच करते, मला सगळ्याची आवड आहे, मला डान्सची आवड आहे, मला गाण्याची आवड आहे, गाण्याची नाही <laughs> डान्सची आवड आहे, ॲक्टिंगची आवड आहे, मी ते पण करते. माझा माझा वेळ काढून मी माझ्या छंदासाठी वेळ देते. ही माझी मॅनेजमेंट आहे घरातली आणि मला घरच्याचा सपोर्ट आहे, मला एन्जॉय करायला आवडतं लाईफ, तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा. तर हे मला बोलायचं होतं आज. चला, झाली असतील 5-10 मिनटं, निघायचं आहे. आणि मग आल्यावर छान 2 दिवस रिलॅक्स असं सॅटर्डे संडे, तेव्हा मी एन्जॉय करते, माझे व्हिडिओ बनवते, डान्स शिकते. शिका, सगळं करा, आवडतं ते सगळं करा आणि एकमेकींना समजून घ्या. माझ्या गप्पा आहेत ह्या, तर मी तुमच्याशी मैत्रीण म्हणून किंवा आपली एक फॅमिली म्हणून गप्पा मारते. तर कधी कुणाला आवडतात, नाही नाही आवडत, पटतात नाही पटतात, it's okay. पण जे काही लिहिणार ना, आवडलं नाही तरी लिहा की नाही बाबा तुझं म्हणणं नाही आवडलं, पण भाषा योग्य वापरा की काही मला तुमचे हे विचार पटले नाहीत किंवा तुम्ही असं करायला हवं होतं. सांगतात माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी, मी त्यांचं खूप ऐकतेसुद्धा, मला आवडतं कोणी सजेशन दिलेलं. पण माझं एकच म्हणणं, शब्द जपून वापरा.
शब्दामध्ये खूप काय म्हणतात ना, ताकद आहे आणि अशी ताकद आहे ती शब्द एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त करतो, एखाद्याचं जीवन फुलवतो, एखाद्याच्या जीवनात ध्येय निर्माण करतो, एखाद्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करतो. त्याच्यामुळे शब्द जपून वापरा. Bye bye. जायचे, ट्रेन पकडायची. भेटूया असेच पुन्हा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. Bye bye.